यावल तालुक्यातील दहिगाव येथील साईनाथ नगर जैन मंदिरात एक हजार आठ श्री भगवान महावीर स्वामी यांच्या जन्मकल्याण महोत्सवानिमित्त विश्व नमोकार महामंत्र दिवस साजरा करण्यात आला. श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरात विश्व नमोकार हा महामंत्र सर्व जैन समाज बांधवांनी मंदिरामध्ये उपस्थित राहून नमोकार महामंत्राचा सात वाजेपासून ते नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत नमोकार महामंत्राचा जप करण्यात आला. नमोकार महामंत्र हा विकसित भारताकडे नेण्याचा एक मार्ग आहे. या मंत्राने शांती स्थिर राहते व समृद्धी मिळते, असे यावेळी उपस्थित जैन बांधवांकडून सांगण्यात आले. संपूर्ण विश्वामध्ये सर्व ठिकाणी विश्व नमोकार महामंत्र दिवस मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या निमित्ताने सर्व जैन बांधवांनी महावीर भगवान जैन मंदिरात उपस्थित राहून भगवंताची पूजा व अर्चना केली व प्रार्थना करून मंत्र जप केला. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी.
मंगलानं च सर्वेषि नमो।